जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची तयारी. आता महाराष्ट्र पाहिलं असता तर जिल्हा परिषदा म्हणजे खेडेगावातल्या मतदारांच्या जीवावर जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत आणि खेडेगावातला मतदार हा बहुतेका महाराष्ट्रात सहकार चळवळीमुळे जोडलेला आहे आणि सहकार चळवळीमुळे तो एका विशिष्ट पक्षाकडे जोडलेला आहे. जसं की साखर कारखानदार, सहकारी संस्था, गावागावामध्ये विविध कार्यकारी संस्था, पतसंस्था अशा सहकारामुळे महाराष्ट्र पिंजून निघलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये त्याला जोड दिली असं आहे. परंतु या सहकारामध्ये झालेला घोटाळा, या सहकारी कारखानदारांनी केलेले सरंजामशाही या सर्वामुळे खेड्यातील माणूससुद्धा भरडला गेलेला आहे. आता खेड्यातील माणसाला आव्हान आहे, सैनिक समाज पार्टीतर्फे आव्हान असं आहे की हे आता महाराष्ट्रामध्ये एकोणतीस मनपाच्या निवडणुका झाल्या, त्या बहुतेक शहरात झालेल्या आहेत. शहरातील मतदारांनी चॉईस केलं आणि शहरातील मतदारांनी विशेष करून भाजपाला जास्त कौल दिला आणि राष्ट्रवादी आणि इतर पक्षांना बाजूला केलं, डावललं आणि त्यामुळे खेड्यातला मतदार वेगळा. आता खे शहरातल्या मतदाराची सत्व परीक्षा होणार आहे. खेड्यातल्या मतदाराने पुन्हा शहरातल्या मतदानाची मतदारांची नीती अवलंबणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रामधल्या शहरातला आणि खेड्यातला मतदार असा वेगळा नाही. महाराष्ट्र हा सुधारित झालेला आहे. प्रत्येक खेडेगाव हे शहराच्या लेवलचं झालेलं आहे. त्यामुळे खेड्यातल्या मतदारालासुद्धा सैनिक समाज पार्टीने सावध होण्याचा इशारा दिला आहे. कोणत्याही सहकारी क्षेत्राच्या संबंधितांना मतदान करू नका, कारण ह्या राष्ट्रवादी, शिवसेना ह्या लोकांचा प्रभाव जरी शे खेड्यामधल्या मतदारावर असला तरी पण भाजपाने त्यांच्या मनपाच्या निवडणुकीमध्ये सफाया केलेला आहे. आता त्यांना पुन्हा वर मान काढू देऊ नका या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये, कारण जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सावध होणं गरजेचं आहे. भूलथापाला बळी पडू नका. कारखानदाऱ्या, सहकारी संस्था, सहकारी बँका यांच्या भूलथापाला बळी पडू नका. तुम्ही एकमेव ध्यानात ठेवा की ही सरंजामशाही हटवायची आहे. देशा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये एकेका कुटुंबाची सरंजामशाही आहे. ते भ्रष्टाचारी आणि वंशवादी लोकांना, गुंड प्रवृत्तीच्या लोकांना तिकीट देणार आहेत. तुम्ही मात्र सज्जन सुशिक्षित माणसाला तिकीट द्या, जेणेकरून या महाराष्ट्रातील भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करण्याची मोहीम तुमच्यापासून सुरू होणार आहे. आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये तुम्हाला सावधानतेचा इशारा यासाठी देण्यात येत आहे की आपण सुशिक्षित आहोत, केवळ त्यांच्या विकास विकास आणि सहकार क्षेत्राचा एकदम सफाया करा, त्यांना सत्तेमध्ये जिल्हा परिषदमध्ये जाऊ देऊ नका. यासाठी सैनिक समाज पार्टीचं आव्हान आहे. त्यासाठी तुम्हाला विनंती करण्यात येते की सैनिक समाज पार्टीच्या पुरस्कृत उमेदवाराला या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये निश्चित निव अल्प खर्चात निवडून द्यावं ही नम्र विनंती. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.